अनुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले, बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत NA प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल 9922643104.
नमस्कार, Kasba News मध्ये आपलं सहर्ष स्वागत. काल phaltan शहर येथे एक महिला, वयोवृद्ध महिला मिसिंग झाली आहे अशी केस नोंदवली गेली होती. त्या संदर्भात आपण आज त्या ज्या महिलेने ही केस नोंदवली त्यांच्याशी आपण संपर्क साधत आहोत. काल आपण phaltan police स्टेशनला तुमची आजी मिसिंग झाली अशी केस नोंदवली, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि तुमची ओळख काय?
हो. माझं नाव श्रीमती अमृता विवेक पेटकर. हा माझा मुलगा यशराज विवेक पेटकर. आमचे आजे सासू जे वय वर्ष 95 आहे, त्यांचं ते मिसिंग आहे. ते या घरात राहत होते. आम्ही एकत्र कुटुंब या घरात इथे राहत होतो. तर त्यांचा बंगलाही त्यांनाही मिसिंग केलं आहे आणि त्यांचा बंगलाही पाडण्यात आला आहे. कोणी केलं, काय केलं, मला काहीच माहिती नाही आहे आणि मला पूर्ण फसवणूक करण्यात आलेली आहे. तर मी यांच्याशी संपर्क साधला, Kasba News संपादक यांच्याशी संपर्क साधला आणि माझ्यावर जो अन्याय होतोय त्याला मी वाचा फोडण्यासाठी मी यांच्याशी संपर्क साधला आहे आणि मला न्याय मिळवून द्या. मी पोलीस स्टेशनमध्ये काल जाऊन तक्रार केली. वय वर्ष 95, त्या आमच्या आजे सासूला चालता येत नाही, दिसत नाही, त्यांना कळत नाही, त्यांना कुठे नेलंय, काय नेलंय, मला काहीच माहिती नाही. मी नाशिकला असते, माझ्या आईच्या माहेरी, माझ्या माहेरी माझ्या आईच्या घरी असते मी. मला काहीच माहिती नाही कुठे गेले, काय गेले. मी सगळ्यांची इकडे तिकडे सगळीकडे चौकशी केली, नातेवाईकांना विचारलं, सगळीकडे शोध घेत आहे, पण ती काही सापडली नाही. नाही सापडल्यामुळे मी पोलीस स्टेशनमध्ये काल जाऊन रीतसर कंप्लेंट केली. त्याची ही प्रत. मला न्याय मिळावा, आमची आजी सुखरूप राहावी. आजे सासू कुठे असेल, जिथे कुठे असेल मला कळावं, पोलिसांनी मला सांगावं. तेवढीच मी विनंती करते पोलिसांना, तुम्हालाही न्यूजवाल्यांना विनंती करते की आमची आजे सासू वय वर्ष 95 आहे, कुठे आहे काय आहे माहिती नाही आणि आमचं तिथे केस चालू आहे. एखाद वेळेस त्यांच्या जीवाला धोका असूही शकतो.
म्हणजे कशामुळे तुम्ही वारंवार म्हणता की जीवाला धोका असू शकतो, तर नक्की काय धोका आणि कुणामुळे धोका होऊ शकतो?
वय वर्ष 95 आहे. ही इथे जो मोठा बंगला होता तो त्यांच्या नावावर होता, त्याच्यावर आमची केस चालू होती प्रॉपर्टीची. उद्या जर त्यांच्या ह्याला काही झालं, जीवाला धोका, तर उद्या बरं वाईट जर त्यांचं झालं तर वारसदार फक्त हा मुलगा, हा नातू त्यांचा पंतू आणि मी नातसून, आम्ही दोघंच आहे. तर या केसवर केस जी चालू होती तर न जाणो केससाठी किंवा काही त्यांना जीवाला धोका करण्यात आला असेल. 1.5 महिने झाले आज मी शोधते त्यांना, पण ती सापडत नाहीये. पूर्ण पूर्ण फलटण मी बघितलं, नातेवाईक बघितले, आजूबाजूचे वृद्धाश्रम बघितले, पण ती सापडली नाही. मला तिचा कुठलाही पत्ता सापडला नाही. मी आजूबाजूच्या लोकांना विचारलं, लोकांनाही माहिती नाहीये. शेवटी मी पोलीस स्टेशनला जाऊन अर्ज तक्रार पहिल्यांदा केला. नंतर 2 दिवस त्यांनी तपास घेतला, त्यांनाही सापडली नाही. मग शेवटी मी तक्रार नोंदवली आणि मग त्यांनी नोंद माझी हे घेतली, त्याची ही प्रत आहे.
या होत्या विवेक पेटकर, जे प्रसिद्ध फोटोग्राफर होते, त्यांच्या मिसेस होत्या आणि त्यांनी कशामुळे हा सगळा प्रकार घडतोय, त्याच्या मागं कुठंतरी प्रॉपर्टीचा मोठा घोटाळा केलेला दिसतोय असं सुद्धा त्यांच्या बोलण्यातून येतंय. काहीतरी फलटण शहरामध्ये मोठं घडतंय. असे अनेक प्रकरणं आहेत फलटण शहरामध्ये की एका एका जमिनीवर चार चार पाच पाच दस्त आत्तापर्यंत झालेले आहेत आणि अशीच प्रकरणं अजून काहीतरी निघण्याची शक्यता आहे. असेच न्यूज पाहण्यासाठी पाहत राहा Kasba News Marathi.
स्वप्नातील सुंदर घरासाठी फलटण शहराच्या जवळच आजच बुक करा Collector NA open bungalow plots, Janubai Properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य NA प्लॉटचा भव्य प्रकल्प. फलटण पासून 5 किलोमीटर अंतरावर, अंतर्गत 20 ते 30 फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, 2000 ते 7000 स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर. प्रतिगुंठा 9.99 लाखापासून पुढे. साईट पत्ता: सर्वे नंबर 20-6, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, फलटण. बुकिंग संपर्क: विनोद खाडगे, मोबाईल 9922643104. निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे, 9922643104. फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता: हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंटे रोड, फलटण. संपर्क मोबाईल
9922643104.